रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर, एक दत्ताचे गीत सादर करीत आहे. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. धावा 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 दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. धावा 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 दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. गाणगापूर पुण्यक्षेत्र संगमी आहे अमृत. गाणगापूर पुण्यक्षेत्र संगमी आहे अमृत. कानी येऊनी मंत्र देऊनी भक्ताला पावला. कानी येऊनी मंत्र देऊनी भक्ताला पावला. धावा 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 दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. धावा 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 दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. संगमी भस्माचा माळ पाया पडताच मिळेल फळ. संगमी भस्माचा माळ पाया पडताच मिळेल फळ. पायी खडावा काखेशी झोळी भस्म लावी कपाळा. पायी खडावा काखेशी झोळी भस्म लावी कपाळा. धावा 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 दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. धावा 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 दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. आंधळ्या खुळ्याला वरण पोळी, लहान बाळाला बिस्किट गोळी. आंधळ्या खुळ्याला वरण पोळी, लहान बाळाला बिस्किट गोळी.
रोगी माणसाला दत्ताजवळी आसरा तो मिळाला. रोगी माणसाला दत्ताजवळी आसरा तो मिळाला. धावा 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 धावा, दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. धावा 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 धावा, दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. गाणगापुरी माधुकरी सती अनुसुईच्या घरी. गाणगापुरी माधुकरी सती अनुसुईच्या घरी. कितीही मोठा जरी असला तिथे काय किंमत. कितीही मोठा जरी असला तिथे काय किंमत. धावा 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 धावा, दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. तिन्ही अवतारी दत्तांचे भारी जगी झाले अमर. धावा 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 धावा, दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. दत्त कसा पावतो ते पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.